ज्या Shivsena प्रमुखांच्या चिन्हाची चोरी करून तुम्ही दुसऱ्यांना दिलं, त्यांनी Shivsena प्रमुखांचा उल्लेख करावा, हे आश्चर्य आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुलाखतीत असं म्हटलं आहे की ब्रँड ठाकरे, जो या निवडणुकीत सतत उल्लेख होता ब्रँड ठाकरे, तर बाळासाहेबांशिवाय कोणताही दुसरा ब्रँड नाही आणि या निवडणुकीत ब्रँड सांगणाऱ्यांचा बँड वाजवू असंही फडणवीस म्हणतात.
नाही, ते ठीक आहे. त्यांनी ब्रँडची ब्रँडी प्यायली आहे थोडीशी, बरं का त्यांच्या, पण ती शाकाहारी ब्रँडी आहे गुजरातची, त्याच्यामुळे त्यांना ती चढणार नाही. प्रश्न असा आहे की तुम्ही कोण ठरवणार? Shivsena प्रमुखांनंतर आम्ही निवडणुका लढलेलो आहोत त्यांच्याच आशीर्वादानं, त्या निवडणुका चांगल्या प्रकारे आम्ही जिंकलेलो आहोत. तुम्ही त्या सत्तेमध्ये पण सहभागी झालेला आहात आमच्याबरोबर महाशय. आणि माननीय बाळासाहेब ठाकरे जसे एक ब्रँड होते, मग मोदींनंतर तुम्ही काय करणार आहात? आज जर मोदी ब्रँड असेल असं तुम्ही म्हणताय, मग जेव्हा मोदी नसतील, अमरपट्ट्या घेऊन कोणी आलंय का? मग मोदी नसतील तर तुम्ही कोणत्या ब्रँडची ब्रँडी पिणार आहात, मला सांगा जरा. Shivsena प्रमुख हे नक्कीच या महाराष्ट्राचं नव्हे तर देशाच्या राजकारणातले ब्रँड होते, जसे महात्मा गांधी होते, सरदार वल्लभभाई पटेल होते. अशा विषयावरती फडणवीसांनी बोलू नये, फडणवीसांनी वर्तमानावर बोलावं. आणि बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी चर्चा करण्याचं किंवा त्यांच्याविषयी भूमिका घेण्याचं त्यांना कारण नाही. ज्या Shivsena प्रमुखांचा पक्ष तुम्ही फोडलात, ज्या Shivsena प्रमुखांच्या चिन्हाची चोरी करून तुम्ही दुसऱ्यांना दिलं, त्यांनी Shivsena प्रमुखांचा उल्लेख करावा, हे आश्चर्य आहे.
राऊतसाहेब, आणखी एक विषय आहे की बिनविरोध निवडणुकीचा. कल्याण डोंबिवलीमध्ये अजून हे बिनविरोध सत्र थांबताना दिसत नाही. याआधी जवळपास 20 एक उमेदवार इथे बिनविरोध झाले, त्यात शिंदे Shivsena आणि भाजपचा समावेश आहे. काल सुद्धा हे बिनविरोधचं चक्र अजून सुरू असल्याचं दिसतं आहे. डोंबिवलीमध्ये ठाकरे गटाच्या उमेदवारानं एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराला बिनशर्त पाठिंबा दिलाय,
<laughs> नाही, ते याविषयी त्या भागातलं काम जे पाहतात त्यांच्याकडून विचारणा सुरू आहे.
माघार घेतली आहे निवडणुकीतून.
माझ्याकडे त्या संदर्भात योग्य माहिती नाही आहे, मी त्याच्यावरती उत्तर देणार नाही. पण हे सगळे शेवटी पैशाचेच खेळ आहेत, दबावाचे खेळ आहेत. कोण कोणाच्या मागे जाईल सांगता येत नाही. जर भाजपा AIMची युती होऊ शकते, AIIMची, किंवा भाजपा अंबरनाथला काँग्रेसची युती होऊ शकते, तर देशाच्या महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपला काही शक्य नाही किंवा शिंदे गटाला काही शक्य नाही.